अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वरती. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर.
धन्यवाद. आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे तालुक्यातील सगळे जीवाभावाचे माझे सहकारी मित्र, या राज्यामध्ये आज एकाच वेळेस ग्रामीण भागातल्या सगळ्या प्रमुख कार्यालयावर निवेदनाच्या द्वारे लक्ष शासनाचं वेधण्याच्या दृष्टिकोनातून जे निवेदन देण्याची प्रक्रिया आहे त्या अनुषंगानं या तालुक्याचे शरद पवार साहेब गट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात यांच्या सूचनेवरनं चौगुले साहेब आणि आम्ही सगळे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित झालोय. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. राज्यामध्ये भेडसावणाऱ्या ज्या काही अनेक समस्या आहेत त्या समस्यांचं निवेदन शासनाला पोहोचवण्याच्यासाठी, जाग आणण्यासाठी किंबहुना समाजामध्ये जनजागृती करण्याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत. आपण राज्यामध्ये पाहतो, हा तालुका त्याला अपवाद नाही. मोठ्या संख्येनं कांदा उत्पादक असलेला शेतकरी यावर्षी या नतद्रष्टा राज्यकर्त्यांनी निर्यातबंदीची आणि इतर जी काही अनुषंगिक जास्त शुल्कवाढीची जी काही धोरणं अवलंबली आणि त्या अनुषंगानं कांद्याचा बाजारभाव मातीमोल दरानं त्या ठिकाणी विकला जातो किंवा आमचा शेतकरी अडला गेला. शेतीच्या बरोबरच अनेक विद्यार्थ्यांचे, महिलांचे, कामगारांचे सगळ्यांचेच प्रश्न त्या ठिकाणी अनुत्तरित आहेत. सत्तेच्या माहोलामध्ये मशगूल असलेलं हे शासन याच्याकडं, राज्यकर्ते याच्याकडं लक्ष द्यायला तयार नाही. स्वतःची पाठ थोपटून घेण्यामध्ये धन्यता मानतात आणि आम्ही घेतलेले जे राजकीय निर्णय आहेत तेच कसे बरोबर आहेत हे ते जनतेला सांगत आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पन्नास वर्षाच्या त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये सगळ्या घटकांकडं, शेवटच्या घटकापर्यंत आणि विशेष करून पिकवणाऱ्याकडं, शेतमाल पिकवणाऱ्यांकडे जास्तीचं लक्ष दिलं, तेच आज दुर्लक्ष त्या घटकांकडे होतंय. हे एक खरं तर तुमचं आणि आमचं दुर्दैव आहे. या अनुषंगानं आणि केंद्र सरकारमध्ये ईडी असलेलं जे काही खातं आहे त्या खात्यांना छोट्या मोठ्या घटकांवर किंबहुना आपल्याला सत्तेमध्ये विरोध करणाऱ्या घटकांना त्या ठिकाणी कोंडीमध्ये पकडण्याच्यासाठी धाडसत्र, छापासत्र आणि इतर प्रकारची मानसिक कोंडमारा कसा होईल अशा प्रकारचं धोरण अवलंबलेलं दिसतं. देशामध्ये आपल्याला ह्या सगळ्या बातम्या सर्वदूर पोहोचलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्य याला अपवाद नाही आणि म्हणून त्या ठिकाणी रोहितदादा पवार असेल, जयंत पाटील साहेब असतील, यांनी पवार साहेबांच्या धोरणाची, विचाराची पाठराखण करण्याच्यासाठी घेतलेलं ते पाऊल आहे, त्याच्यामध्ये ते कुठं आखडता हात घेत नाही आणि म्हणून त्यांच्यावर सुद्धा आता अलीकडच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारच्या ईडीच्या धाडी पडतायत, त्यांच्यावर चौकशांचा ससेमिरा लागलाय. आणि जनता बोलत नाही. आपण साधनांनी कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनात जरी छोटे असलो तरी जनमानसामध्ये वावरणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. जनता काय बोलते, जनतेचा आवाज यांच्या कानापर्यंत पोहोचत नाही. येणाऱ्या आगामी काळामध्ये जनता त्यांना याचा जाब विचारेल किंबहुना याची उत्तरं सुद्धा देणार आहे. आज मोठ्या संख्येनं आपण अल्पसूचनेवरनं या ठिकाणी सगळेजण उपस्थित झालात. माननीय शासनाचे प्रतिनिधी तहसीलदार सबनीसराव साहेबांना आपण आपल्या ह्या सगळ्या अनेक गोष्टींचं निवेदन त्या ठिकाणी देऊन योग्य त्या प्रतिनिधींकडं, त्या यंत्रणेकडं पाठवण्याची सूचना केलेली. आपण सगळेजण जमलात. असंच वेळोवेळी आवाहन केल्यानंतर आपण सगळेजण एक दिलानं अशा प्रकारे जनतेच्या हिताचे प्रश्न असाच लावण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं प्रयत्न करू अशी भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि शासन जर असंच न ऐकता पुढं चालत असेल तर आपण ह्या चळवळीच्या माध्यमातून निर्भीडपणानं सगळेजण त्यांना सामोरे जाऊ. धन्यवाद.
सर्वजण या जुन्नर तालुक्यातील जुन्नर तहसील कचेरीवरती घंटानाद आंदोलन किंवा निषेध आंदोलनासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मला सांगायला या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांविषयी शरम वाटते की ज्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी कार्य केलेलं आहे, मग ते जयंतराव पाटील साहेब असतील, रोहितदादा पवार असतील, या लोकांवरती ईडीने जो फास आवळलेला आहे, खरं पाहिलं तर राज्य सहकारी बँकेतून ज्या लोकांना क्लीन चिट दिलेली आहे त्या लोकांच्या बरोबर जे काही अनेक कार्यकर्ते त्यांचे जे काही मांडलिकत्व घेतलेले आहेत त्यांनाही क्लीन चिट दिलेली आहे. परंतु खऱ्या अर्थाने सामाजिक काम करत असताना रोहितदादा पवार असतील, जयंत पाटील साहेब असतील, त्यांनी खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा वसा आणि वारसा घेऊन या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आपलं झुंजण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या तरुणांच्या व्यथा मांडण्यासाठी आठशे किलोमीटरचा प्रवास रोहितदादा पवार साहेबांनी पायी केलेला आहे. आणि हे सर्व करत असताना सुडाच्या राजकारणापोटी त्यांना ईडीचा फार्स त्यांच्या भोवती आवळलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो. आपण पाहत आहे की आज कांद्याला सात ते आठ रुपये बाजारभाव झालेला आहे. आज आखाती देशांमध्ये कांदा चारशे रुपये किलोनी विकला जात आहे. मग निर्यात बंदी जर झाली नसती तर आज कांद्याला माझ्या शेतकऱ्याला कमीत कमी शंभर रुपये बाजार मिळाला असता. परंतु माझ्या शेतकऱ्याच्या ताटातलं काढून घेण्याचं काम हे सरकार करत आहे. आपण पाहत आहोत की दहा वर्ष झाली या सरकारने शेतकऱ्यांवरती जसा काय अंकुश ठेवलेला आहे, जसं काही सुळाचे त्यांना सुळाने टोचल्यासारखं करत आहे. आपण पाहतो की आज मला काल आळ्या फाट्यावरती मला एक शेतकरी भेटला, त्याने दोन पोती कोथिंबीरची आणि धन्याची आणली होती. दोन गड्ड्या हे दहा रुपयाला विकल्या जात होत्या. शंभर शंभर गड्ड्या होत्या कोथिंबीरीच्या आणि मेथीच्या भाजीच्या. जर शंभर गड्ड्या जर तुम्ही सांगा मला पाच रुपयाला एक गड्डी जर जात असेल तर शंभर गड्ड्यांचे पाचशे रुपये झाले. त्या गड्ड्यांचे त्या मेथीचं बी असेल, फवारणी असेल, खत असेल आणि काढणी आणि काढणी पश्चात विक्री असेल, त्या मुलांना त्याच्या भेळ तरी नेऊ शकतो का तो? आणि त्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की पंधरा दिवसापूर्वी मी कांदा काढला आणि माझ्या कांद्याला एका एकरा एकरामध्ये पंचवीस हजार रुपये लॉस झाला. तुम्ही सांगा, जर दहा वर्षापासून जर माझ्या शेतकऱ्याचं असं नुकसान होत असेल तर माझा शेतकरी जगेल का? आणि म्हणून आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना पवार साहेबांच्या माध्यमातून पवार साहेबांनी जे आजपर्यंत केलेलं आहे त्याच्या विरुद्ध हे सरकार करत आहे. आणि मला एक शंका माझ्या मनामध्ये यायला लागलेली आहे. एकोणावीसशे सदुसष्ट साली स्वर्गीय इंदिराजी गांधींनी ज्या काही जमिनी माझ्या मायबाप शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत त्या जमिनी कुळ कायद्याने दिलेल्या आहेत. आणि त्या जमिनी कुळ कायद्याने दिल्याच्या नंतर त्यावेळेस जे शेटजी आणि भटजी माझ्या शेतकऱ्यावर अन्याय करत होते त्यांच्याकडून काढून या जमिनी शेतकऱ्याला दिलेल्या आहेत. आणि आज माझा पवार साहेबांच्या काळामध्ये, इंदिरा गांधींच्या काळामध्ये माझा शेतकरी पोटभर खात होता, पोटाला पोटभर बसून, परंतु त्याचाच सूड जणू काय हे सरकार उगवत आहे की काय अशी माझ्या मनामध्ये शंका आणि इतरांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. सकाळी मी बसलेलो असताना, आम पारावरती बसलेलो असताना माझ्या शेतकरी बांधवांबरोबर चर्चा करत असताना मला शेतकऱ्यांनी सांगितलं की दहा वर्षामध्ये या सरकारने शेतकऱ्यावर असा काही अन्याय केलेला आहे, आजपर्यंत इंग्रजांनी असा अन्याय केला नव्हता आणि इंग्रजच सोडा तर मोगलांनी सुद्धा असा अन्याय केला नव्हता. आणि असा अन्याय हे सरकार, हे जे काही महा याचं भाजपचं जे सरकार आहे हे सरकार शेतकऱ्यावर करत आहे. आणि जर पुढं असं जर चालू राहिलं तर भीती वाटते माझ्या शेतकऱ्याच्या जमिनी त्यांना काहीतरी एक जे मोठे उद्योगपती आहे त्यांच्या घशामध्ये घालण्यासाठी हा डाव आहे की काय, त्यांना शेतकऱ्याने कर्जबाजारी होऊन या मोठ्या मोठ्या उद्योगपतींना जमिनी विकावीत की काय अशी सरकारची भावना असेल, अशी शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि म्हणून माझी तमाम शेतकरी बांधवांना, तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी एकजूट होऊन पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि तहसीलदार साहेबांना जे काही निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांनी ते सरकारपर्यंत पोहोचवावे मी अशी त्यांच्याकडे विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर यांच्यातर्फे विविध मागण्यांचं निवेदन माझ्याकडं देण्यात आलेलं आहे. शासनाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी आश्वासन देतो की हे निवेदन मी वरिष्ठ कार्यालयांकडं आपली दखल घेऊन पाठवू.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच.
चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.